ती मस्तपैकी पेंगत होती. तिला तसं पाहून तो गालात हसला. तिच्या शेजारी बसत त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले. माझी वेडी बायको. त्याने अलगद तिला हलवलं आणि धरून बेडवर झोपवलं. त्याने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. स्टॉकची जागा बदलायला हवे. स्वतःशीच पुटपुटत दक्ष शॉवर घ्यायला गेला. आता पुढे. हळूहळू दिवस पुढे सरकत होते. सरकत्या दिवसांसोबत तीन गोष्टी वाढत होत्या. दक्ष दिशूचं बेबी, दीक्षाची मूड स्विंग्ज आणि तिची डिक्शनरी. दीक्षाला आजकाल कधीही काहीही खाण्याची इच्छा व्हायची आणि ती दक्षला सळो की पळो करून सोडायची. असंच एका रात्री दक्ष आणि दीक्षा बाल्कनीत बसले होते. ए दक्ष, दीक्षाने हाक मारली. बोल राणी. दक्ष तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाला. मी जर अशी गोलूमोलू झाले तर तुला तेवढीच आवडेल ना? म्हणजे बघ ना, आता मला ना पूर्वीचे कपडे बसतात ना चप्पल. सतत भूक लागते आणि काही ना काही खावंसं वाटतं चटपटीत. मी तरी काय करू? दीक्षा रडवेली झाली होती. बायको, आज काय रडायचा मूड आहे का? दक्षने मिश्किलपणे विचारलं. बघ असा करतोस तू मला. मला कळलंय आता तुझं प्रेम आटत चाललंय. दीक्षाने डोळ्यातून पाणी काढलं. अरे देवा, दिशुडी, माझी शोनी ती. तू लेडी सुमो जरी झालीस ना तरी माझं तुझ्यावरचं तेवढंच प्रेम राहणार आहे गं. आणि हे होतंच ना, प्रत्येकाची प्रेग्नन्सी वेगळी असते, क्रेविंग्ज वेगळ्या असतात. तू तुझ्या परीने फिट राहायचा प्रयत्न करतेस, पण तरीही इच्छा होते म्हणून खातेस. चिल दिशू, हे असं अजिबात काही मनात आणायचं नाहीये, समजलं? तुला जे हवं ते खा, फक्त अतरंगी पुडे, वह्यांचे कागद, पेन्सिल्स, खडू वगैरे सोडून. दक्ष डोळे फिरवत म्हणाला तशी रडता रडता दीक्षा खुदकन हसली. ओके, मग मला ना भेळ खायचीय, दे ना बनवून. तिने क्यूट चेहरा केला. अगं एक वाजलाय रात्रीचा, भेळ हवीय तुला? दक्षने डोळे मोठे केले. बघ हे असं करतोस तू, नुसतं म्हणायचं मला प्रॉब्लेम नाही, मला प्रॉब्लेम नाही, आणि काही मागितलं की हे असे डोळे वटारायचे. घटोत्कच कुठला. दीक्षाने नाक मुरडलं. पण मला कुठे येते यार भेळ वगैरे बनवता. दक्ष डोकं खाजवत म्हणाला. त्यात काय अवघड आहे, मी सांगते चल. दीक्षा त्याला ढोसत म्हणाली. दोघे किचनमध्ये आले. दीक्षाच्या सूचना सुरू होत्या आणि दक्ष त्याच्या परीने त्या फॉलो करायचा प्रयत्न करत होता. शेवटी बरीच खुडबुड करून दक्षने भेळ बनवलीच. त्याने दोन प्लेट्स रेडी केल्या आणि टेबलवर ठेवल्या. घे. दक्ष तिच्या हातात चमचा देत म्हणाला. तसं दीक्षाने तोंडाला सुटलेलं पाणी आवरत हसून त्याच्याकडे पाहिलं. Thanks गुंड्या, लव्ह you. तू झोपायला गेलास तरी चालेल आता. ती दोन्ही प्लेट्स तिच्याकडे ओढत म्हणाली आणि दक्ष हक्काबक्का झाला. ओय अगं ती माझी प्लेट आहे. दक्ष वैतागत म्हणाला. तुला कशाला हवीय भेळ, तू थोडी ना प्रेग्नंट आहेस. दीक्षाने खांदे उडवले आणि खायला सुरुवात केली. हम्म, टेस्टी झालीय. तिने डोळे मिचकावले. एक घास तरी दे ना. दक्षने बिचारा चेहरा करत चमचा पुढे केला. च्च. दीक्षाने दोन्ही प्लेट्स जवळ घेऊन त्यांच्या भोवती हात ठेवले. अर्धा चमचा तरी. दक्षने निगोसिएशन्स सुरू केली. अहं. दीक्षाने मान हलवली. ये सरासर नाइंसाफी है बायको. च्यायला एकतर गडी केलाय माझा आणि वर मला देत नाहीये खायला. हालहाल करते नुसते. दक्ष हतबल होत म्हणाला.
तो पुढे सरकून दीक्षाच्या पोटावर झुकला. बाबू, तुझ्या आईला जरा कंट्रोलमध्ये ठेव हा. लय पिडते ती तुझ्या बाबाला. बघ ना, मला भेळ देत नाहीये. तू बाबाचं पिल्लू आहे ना, सांग ना तिला, असं करतात का बिचाऱ्या बाबाला? दक्षने पोटावरून हात फिरवला आणि आहा, दीक्षा कळवळली. काय झालं दिशू? दक्षने घाबरून विचारलं. किक मारली बेबीने, तुझं ऐकलं बहुतेक. दीक्षाने त्रासिक चेहरा केला. Yes my baby. देखा, बाळपण बाबाच्या टीममध्ये आहे. येस, thank you Babu, love you. दक्षने तिच्या पोटावर ओठ टेकवले आणि दीक्षाला वेडावून दाखवलं. ती मात्र तोंड वाकडं करून त्याच्याकडे पाहत होती. दीक्षाचं रुटीन सेट होतं. रेग्युलर चेकअपही सुरू होतं. बाळ अगदी व्यवस्थित होतं आणि बाळाची आई पण. त्यामुळे घरातले सगळेच खुश होते. हिरण्या रोज रात्री दीक्षाला व्हिडिओ कॉल करून तिचे अपडेट्स घ्यायची. सत्येन आणि हिरण्याचा लग्नसोहळा बंगलोरमध्ये अगदी धूमधडाक्यात पार पडला होता. डॉक्टरांनी ट्रॅव्हल करण्याची परमिशन दिल्यामुळे दीक्षा आणि दक्ष खुश होते. अर्थात दीक्षाला फार काही धावपळ करता आली नव्हती याची खंत होतीच तिच्या मनात. पण हिराबाई मात्र त्यांच्या बेस्टीच्या तिकडे नुसत्या असण्यानेच खुश होत्या. दक्षने त्याच्या लाडक्या सालीला मालदीवचं हनीमून पॅकेज गिफ्ट केलं होतं. आता गिफ्ट केलं होतं की त्याच्या टीममध्ये येण्यासाठी ब्राईब केलं होतं ते तर दक्षच जाणे. दक्ष आणि दीक्षा बंगलोरवरून परतले आणि परत एकदा त्याचं रुटीन सुरू झालं. दक्ष कितीही बिझी असला तरी दीक्षाची पुरेपूर काळजी घ्यायचा. तिच्या खाण्यापिण्याच्या वेळा पाळणं, तिच्या एक्सरसाइज करून घेणं, तिच्यासोबत वेळ घालवणं, वेगवेगळी पुस्तकं वाचून दाखवणं, डॉक्टर्स व्हिजिट दक्ष अगदी काटेकोरपणे पाळायचा. शिवाय तिचे मूड स्विंग सांभाळायचा आणि डोहाळेही पूर्ण करायचा. अनुराधा आणि सुलभा तिच्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवत राहायच्या. गेल्या महिन्याभरात दीक्षाने दक्षला जास्तच छळलं होतं. कधी वास घ्यायला पेट्रोल मागायची तर कधी मध्यरात्री श्रीखंडपुरी मागायची. आईस्क्रीम तर बेहिशोबी खाल्ली होती तिने. दक्ष बिचारा न कंटाळता तिचे लाड करायचा. दोघे बेबीशी खूप गप्पा मारायचे. आज सुट्टी असल्यामुळे दक्ष घरीच होता. कार्तिक आणि सोनिका दीक्षाला भेटायला आणि ब्रेकफास्ट करायला आले होते. दीक्षा तिच्या आईशी फोनवर बोलत होती. तीच संधी साधून अनुराधांनी विषय काढला. दक्ष, दीक्षाचं ओटीभरण करायचं आहे. मी गुरुजींना बोलावलंय आज मुहूर्त काढायला. तू जरा तिकडेच थांब. ते काय म्हणतात त्याप्रमाणे तयारी वगैरे करावी लागेल सगळी. मी दिशूच्या आईशी सुद्धा बोलले याविषयी. त्या म्हणाल्यात एकदा मुहूर्त निघाला की घरी येतील फायनल सगळं ठरवायला. त्यांचीही इच्छा आहे त्या घरी तिचं ओटीभरण करावं, अनुराधा म्हणाल्या. मावशी, मी एक सजेस्ट करू का? सोनिकाने विचारलं. हो कर की, अनुराधा म्हणाल्या. माझ्या डोक्यात असं होतं की दोन्ही घरी ट्रेडिशनल ओटीभरण करण्यापेक्षा आपण वहिनीच्या घरी तशा पद्धतीने केलं आणि आपल्याकडे सगळ्या फ्रेंड्सला बोलावून एक मस्त बेबी शॉवर अरेंज केला तर? आजकाल ट्रेंड आहे तसा. म्हणजे आधी दक्ष दीक्षाची मॅटर्निटी फोटोशूट आणि नंतर तिच्यासाठी सरप्राईज पार्टी ठेवली तर? सोनिकाने सजेशन दिलं. छानच आयडिया आहे ही, चालेल तसं. म्हणजे थोडं वेगळं काहीतरी आम्हालाही पाहायला मिळेल, अनुराधा खुश होत म्हणाल्या.
दक्ष आणि कार्तिकनेही आयडियावर शिक्कामोर्तब केलं. ग्रेट, मग मी लगेच कामाला लागते. बट दक्ष, तिला अजिबात कळता कामा नये हां. तयारी वगैरे सगळं माझ्यावर सोड तू, सोनिका म्हणाली. डन, पण शॉपिंगच्या वेळेस मीही येणार आहे, दक्ष म्हणाला तसे सगळे तयार झाले. दीक्षा आली तसा त्यांच्या प्लॅनिंगला ब्रेक लागला. गुरुजींनी मुहूर्त काढला आणि देशपांडेच्या घरी दीक्षाचं साग्रसंगीत ओटीभरण करायचं ठरलं. तर कारखानिसांकडचा बेबी शॉवर मात्र अजूनही गुलदस्त्यातच होता. दक्ष, कार्तिक, सोनिका, हिरण्या जोशात कामाला लागले होते. तिकडे दिनेश निवेदितालाही आमंत्रण पोचलं होतं. दीक्षाच्या मुंबई आणि बेंगलोरच्या मैत्रिणीही मोठ्या उत्साहात या प्लॅनमध्ये सामील झाल्या होत्या. आज सकाळपासून देशपांडे कुटुंबीय तयारीला लागले होते. कारखानीस मंडळी सकाळीच घरी पोहोचली होती. दुपारी दीक्षाला रेडी करण्यासाठी मेकअप आर्टिस्ट आल्या. सगळे बाहेर तिची वाट पाहत होते. सुलभा आणि सुधाकरनी अगदी हौसेने सगळी तयारी केली होती. दर्शनने प्रॉप्स वगैरे अरेंज केले होते. दीक्षा बाहेर आली आणि दक्ष तिच्याकडे पाहतच राहिला. एकतर गर्भपणाचं तेज आलं तिच्या चेहऱ्यावर, त्यात हिरवीगार पैठणी, त्यावर सोन्याचे आणि खास तिच्यासाठी बनवून घेतलेले फुलांचे दागिने, साजेशी हेअरस्टाईल. खूप सुंदर दिसत होती दीक्षा. दक्षने लगेच पुढे होऊन तिला हात दिला आणि तिच्यासाठी खास बांधलेल्या झोपाळ्यावर तिला बसवलं. जमलेल्या बायकांनी कार्यक्रम सुरू केला. दीक्षा आणि दक्षचं वेगवेगळ्या पोजेसमध्ये फोटो सेशन झालं. अगदी धनुष्यबाणापासून ते बॅकग्राऊंडला लावलेल्या चंद्रापर्यंत सगळंच. झाकलेल्या बाउल्सपैकी दीक्षा काय निवडते याची उत्सुकता सर्वांनाच होती. दीक्षाने उत्साहाने बाउलवरचं कव्हर काढलं आणि येस, दक्ष आनंदाने ओरडला. बर्फी होती त्या बाउलमध्ये. आता हे खरं किती खोटं किती ते तर नाही माहीत, पण फिलहाल पापा कारखानीस त्यांच्या प्रिन्सेसचा विचार करून खुशीत होते. देशपांडेकडचा कार्यक्रम अगदी सुरेख पार पडला आणि आता सगळ्यांनाच वीकेंडच्या सरप्राईजचे वेध लागले होते. रविवार उजाडला आणि दक्षची कसरत सुरू झाली. मॅटर्निटी फोटोशूट सध्यासाठी त्याने पुढे ढकललं होतं, दीक्षाची जास्त दमछाक नको म्हणून. सकाळपासून दीक्षाला रूममध्ये बंदिस्त केलं गेलं होतं आणि तिच्यासोबत पहारेकरी म्हणून मिसेस दिव्या उत्पल जोशी तैनात होत्या, ज्या त्यांच्या परीने तिला गुंतवून ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होत्या. खाली मात्र धामधूम सुरू होती. लिव्हिंग एरिया फुलांनी डेकोरेट होत होता. पिंक आणि ब्ल्यू कलरची फुलं सगळीकडे सजत होती. जागोजागी दीक्षा आणि दक्षचे फोटोज लावले होते. दीक्षा प्रेग्नेंट आहे हे कळल्यापासून अगदी दर महिन्याला दक्षने तिचे वेगवेगळे फोटोज काढले होते. त्यातल्या सिलेक्टेड फोटोजचं कोलाज करून हॉलमध्ये लावलं होतं. टेबल खुर्च्यांची अरेंजमेंट केली होती. पिंक आणि ब्ल्यू फुलांचे बुकेज प्रत्येक टेबलवर ठेवले होते. दिऊ, मला का रूम अरेस्टमध्ये ठेवलंय यार, मला बोर झालंय, चल ना जरा खाली जाऊन येऊया, तेवढेच पाय मोकळे करता येतील, दीक्षा वैतागत म्हणाली. वहिनी, दादाची ऑर्डर आहे, तुला आराम करायचाय आज, दिव्या म्हणाली. अगं पण असं किती वेळ बसायचंय, मी किती पकलीय माहितीये? ऑफकोर्स तू आहेस माझ्यासोबत, पण तुझा तो हटवादी दादा मला इकडे कोंबून कुणीकडे गेलाय काय माहीत, दीक्षा फुरगटून म्हणाली. दुपार होत आलेली, तिलाही भूक लागलेली. ए बास हं आता, मला भूक लागलीय. दीक्षा वैतागत उठली आणि दाराकडे जाणार तोच दक्ष महाराज ट्रे घेऊन प्रकटले. टाडा, घ्यावे महाराणी दीक्षा, आपला मनपसंत ढोकळा आणि सोबत आंबटगोड चटणी. त्याने तिच्यासमोर ट्रे धरला तशी तिने लगेच प्लेट हातात घेतली आणि आधाशासारखा ढोकळा खायला सुरुवात केली.
हळू हा बाळा, सगळा तुझाच आहे हा तो, दक्ष तिला बेडवर बसवत म्हणाला. त्याने दिव्याकडे पाहिलं. तिने नजरेनं सगळं रेडी का विचारलं तसं त्याने थम्सअप करून दाखवलं. दक्ष, मला खाली यायचंय रे, कंटाळा आलाय, दीक्षा ढोकळा खात म्हणाली. बास थोडाच वेळ राणी, तू खा आणि मस्त रेडी हो. तुझ्यासाठी ड्रेस ठेवलाय मी तिकडे, दक्ष म्हणाला. ड्रेस का? मी रेडी का व्हायचंय? कुणीकडे जातोय आपण? दीक्षाने विचारलं. कळेल तुला लवकरच. तू फक्त काही प्रश्न न विचारता मी सांगतोय तेवढं कर, ओके? दक्ष म्हणाला. सांग ना रे, दीक्षा गरीब चेहरा करत म्हणाली. नो, सरप्राईज आहे, दक्ष म्हणाला. गुपचूप कारखानीस. हं, दीक्षाने नाक मुरडलं. तिचं खाऊन झालं तसा दक्ष स्वतः ट्रे बाहेर घेऊन गेला. दिव्याच्या मदतीने दीक्षा फ्रेश झाली. तोपर्यंत तिला रेडी करायला मेकअप आर्टिस्ट आल्याच होत्या. दिव्याने तिच्या हातात एक बॅग दिली ज्यात दक्षने खास तिच्यासाठी सिलेक्ट केलेला ड्रेस होता. दीक्षा ड्रेस घालून बाहेर आली आणि दिव्याने तिच्यावरून बोटं मोडली. वाव वहिनी, कमाल दिसतेस तू, तिने कौतुकाने सांगितलं. हो ना, खरंच अमेझिंग आहे हा ड्रेस. मानना पडेगा तेरे भाई को, दीक्षा डोळे मिचकावत म्हणाली. तिचा मेकअप वगैरे करून झाला तसं तिने आरशात स्वतःकडे पाहिलं. ओ my my, थांब मी दादाला बोलावते. दिव्या पटकन बाहेर पळाली आणि तिने दक्षला रूममध्ये पाठवलं. दिशू, दक्ष आत आला आणि स्तब्धच झाला. व्हाईट कलरचा फ्लोअर लेंथ गाऊन, त्यावर त्याच कलरची नाजूक गुलाबाची फुलं होती. हलके कर्ल करून सोडलेले केस, चेहऱ्यावर हलका मेकअप, गळ्यात नाजूकसा डायमंडचा चोकर आणि त्यावर मॅचिंग इयरिंग्स. एखाद्या परीसारखी दिसत होती दीक्षा. दक्ष तिच्याकडे पाहतच राहिला. कशी दिसते मी? तिने भुवया उंचावत विचारलं. You look like a fairy Dishu, my fairy. दक्षने पुढे होऊन तिला अलगद मिठीत घेतलं आणि तिच्या कपाळावर गालांवर किस केलं. त्याने अलगद तिच्या पोटांवरून हात फिरवला. आता तरी सांगशील एवढं तयार का केलंय मला? दीक्षाने हसून विचारलं. चल, दक्षने हसून तिचा हात धरला आणि हळूच तिला बाहेर घेऊन आला. सरप्राईज! ती आली तसे खाली जमलेले सगळे ओरडले. ओ my God! दीक्षाने आश्चर्याने तोंडावर हात ठेवले आणि समोर उभ्या असलेल्या सगळ्यांकडे ती अचंब्याने पाहत राहिली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.